एकमेकांच्या पायात पाय कसा घालायचा हे आपण पहिलं बघत असतो. म्हणजे कोकण मागासलेला राहायचं कारण काय असेल, तर आपली त्या ठिकाणची मनोवृत्ती एकमेकांना बरोबर घेऊन पुढे जायला हवंय. मला आठवतं, एक कोकणातला किस्सा मुद्दा म्हणून मी आवर्जून सांगतो. एक मुंबईला मोहन सावंत नावाचे मालवणचे के वैभववाडीचे नगरसेवक होते आणि त्यांनी गावी मंदिर बांधलं मोठं. सुभाष पवार साहेब, अगदी फार मोठं मंदिर बांधलं त्यांनी, घुमट बिमट मोठं, एक 1.5-2 कोटी रुपये खर्च केले. गावाचं गावाने कौतुक केलं पाहिजे ना, की बाबा आमचा मुलगा मुंबईत नगरसेवक आहे, कुठून चार वर्गण्या जमवून गावात मंदिर बांधतोय. काय गावातली लोक बोलली असतील? मुंबईत आहे ना, कमवलं असेल, लुटलं असेल लोकांना. अरे, त्यांनी लुटलं पण गावात मंदिर आलं ना. म्हणजे या मानसिकतेतनं जोपर्यंत आपण बाहेर पडत नाही. आता मला काय गरज आहे क्षत्रिय मराठा पतपेढीची या ठिकाणी स्थापना करणं? राजेश येरुणकर ज्या वेळेला संस्थेचं नेतृत्व केलं, त्याचं पॅनल निवडून आलं, त्यावेळेला त्याला बोलावलं, तू कशासाठी निवडणूक लढलायस, पतसंस्थेची स्थिती काय आहे आणि नेमकं काय करायचंय, उद्देश काय? तर म्हटलं, नाही भाऊ, निवडणूक होती, लोक बोलली आता ती लोक चालवू शकत नाहीत म्हणून तुम्ही चालवा. मग मी त्या ठिकाणी सहकारी क्षेत्रात, बँकिंग क्षेत्रात काम करत असल्यामुळे जसा डॉक्टर नाडी बघितली की त्या ठिकाणी.